Mumbai महापालिका म्हणजे साधी निवडणूक नाही, हे तर राजकीय युद्धाचं कुरुक्षेत्र आहे. मुंबईत गादी कोणाच्या हाती त्याचा थेट राज्याच्या राजकारणावर परिणाम होतो. Mumbai महापालिकेला लोक BMC म्हणूनही ओळखतात, पण मुंबईचा दर्जा नुसता महापालिकेसारखा नाही, ही आहे भारताची सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका. आणि म्हणूनच गेली कित्येक वर्ष shivsena हिला आपला गड समजून बसली होती. पण आता गडाच्या दरवाजावर भाजप शिंदे महायुतीचा तुफान हल्ला सुरू आहे आणि आता या रणांगणात एक मोठा ट्विस्ट आला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चेमुळे महायुतीची झोप उडाली. भाजप आणि eknath shinde यांच्या शिवसेनेनं मुंबईवर कब्जा करण्याची पूर्ण तयारी केली होती. भाजप आणि शिंदे गट जोरदार तयारीला लागले होते, पण राजकारणात कधी काय होईल काही सांगता येत नाही, कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीची जोरदार चर्चा सुरू आहे. हिंदी भाषेच्या सक्तीच्या निर्णयानंतर राज्यात राजकीय वातावरण चांगलंच तापलं. राज ठाकरेंनी याविरोधात सर्वपक्षीय मोर्चाची हाक दिली आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं त्यात लगेच उडी घेतली. यानंतर दोन्ही ठाकरे बंधू मराठी विजय मेळाव्याला एकत्र आले आणि त्यांच्या युतीची चर्चा संपूर्ण राज्यात पसरली. जर उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले तर सर्वात मोठा धक्का हा भाजपला बसू शकतो. भाजपच्या Mumbai जिंकण्याच्या स्वप्नाला तडा जाऊ शकतो. मुंबईत भाजपचा पारंपरिक हिंदी भाषिक मतदार वर्ग खूप मोठा आहे, पण ठाकरे बंधू एकत्र आल्यास मराठी मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल. भाजपला मराठी बहुल प्रभागांमध्ये जागा वाटप करताना अडचणी निर्माण होऊ शकतात आणि त्यांच्या मराठी मतांचा टक्का कमी होऊ शकतो. उद्धव आणि राज यांची युती झाली तर भाजपला मुंबईसाठी नवीन रणनीती आखावी लागेल. पण उद्धव आणि राज यांची युती eknath shinde यांच्या शिवसेनेसाठी थेट धोक्याची घंटा आहे. खरी shivsena कोणती हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येईल. उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले तर बाळासाहेबांचा खरा वारसा फक्त आम्हीच आहोत अशी एक भावनिक लाट निर्माण होऊ शकते. शिंदे गटाकडे तितकी भावनिक आपुलकी किंवा पारंपरिक वजन नाही. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर अनेक नगरसेवक सत्ता पाहून शिंदे गटात सामील झालेत, पण जर दोन्ही ठाकरे एकत्र आले तर या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होईल आणि काही जण मूळ शिवसेनेकडे परत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज ठाकरे आधीपासूनच आक्रमक हिंदुत्वाच्या भूमिकेत आहेत आणि उद्धव ठाकरे सध्या हिंदुत्वाच्या वाटेवर परतले. त्यामुळे दोन्ही ठाकरे एकत्र आले तर हिंदुत्वाचं एक नवं आणि शक्तिशाली केंद्र तयार होईल. याचा सर्वात मोठा फटका eknath shinde यांच्या शिवसेनेला आणि त्या खालोखाल भाजपला बसू शकतो. उद्धव आणि राज यांची भेट फक्त कौटुंबिक आणि भावनिक नव्हती. उद्धव ठाकरेंनी आगामी काळ चांगलाच असं जे म्हटलंय ते सहजपणे नव्हतं, एक मोठी राजकीय खेळ असू शकते. Mumbai महापालिकेचं युद्ध म्हणजे shivsena versus shivsena, Mahayuti versus Thackeray बंधू आणि मराठी अस्मिता विरुद्ध सत्ता लोभ असं थेट टायटल फाईट आहे. उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले तर महायुतीला डेंजर लेवल रेड सिग्नल आहे. हे नजरेआड केलं तर मुंबईचा राजकीय नकाशा बदलणं अटळ. तुम्हाला काय वाटतं, Mumbai महापालिकेचा गड कोण जिंकल? तुमचे उत्तर comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.